नमस्कार मित्रांनो, सो मी Neha Thombre परत वापस आलेली आहे असाच एखादा मस्त व्हिडिओ घेऊन. सध्या आपण सिरीज सुरू केलेली आहे इलेक्शनच्या पार्श्वभूमीवरती, इलेक्शन रिलेटेड वेगवेगळ्या मुद्द्यांवरती आपण बोलत आहोत. याच्या पहिलेचे दोन व्हिडिओ लोकांना भल्ले पसंत केले, खूप ईमेल लिहिले आणि म्हणूनच आपण एक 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 व्हिडिओ घेऊन त्या गोष्टीला समजत आहोत. तर विदर्भातले व्हिडिओज मुद्दे सध्या मी घेते आहे आणि विदर्भातले मुद्दे विदर्भातल्याच व्यक्तीकडून ऐकायला जरा जास्त मजा येते असं मला वाटते, जास्त ऑथेंटिक माहिती मिळते असा माझा समज आहे. त्याच्यामुळे मी त्या पद्धतीचे व्हिडिओज तुमच्यासाठी आणले. याच्या आधी मी व्हिडिओ बनवला होता इलेक्ट्रॉल बॉन्ड आणि आचारसंहितेवर, तर मी तुम्हाला लिंक देते आणि तुम्ही नक्की ते व्हिडिओ पहा, तुम्हाला कसे वाटले सांगा. आणि आज ज्या विषयावर आपण बोलणार आहोत ते म्हणजे रामटेक मतदारसंघ. येस, तर आज आपण बोलणार आहोत रामटेक मतदारसंघाबाबत, म्हणजे ते काय आहे, तिथे कोणाच्या पार्टीज होत्या, कशा पद्धतीचे कॅन्डिडेट आधी निवडून आले, सध्या तिथची परिस्थिती काय आहे, हे सगळं आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. चला सुरू करूया. मित्रांनो, रामटेक हे फोर्टी एट कॉन्स्टिट्युएन्सी आहे लोकसभेची आणि रामटेक जेव्हा देश स्वतंत्र झाला त्या वर्षीच्या इलेक्शन्समध्ये रामटेक नव्हतं, पण त्याच्यानंतरच्या इलेक्शनपासून म्हणजे लोकसभा टू सेकंड टर्मपासून ला रामटेकचा समावेश झालेला आहे. तर नागपूर आणि अराउंड हा इतका मोठा एरिया आहे की नागपूर जे आहे ते दोन कॉन्स्टिट्युएन्सीजमध्ये डिवाइड झालेलं आहे, एक नागपूर आणि एक रामटेक. तर नागपूरमध्ये नागपूरचा जो north south east west main part येतो आणि आजूबाजूचा जो सगळा पार्ट आहे तो रामटेकमध्ये जातो. तर रामटेक कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल काटोल, सावनेर, कामठी, हिंगणा आणि रामटेक स्वतः.
उमरेड,
तर रामटेकमध्ये सध्या शिवसेना शिंदे गटाचं तिथे प्रतिनिधी एम पी म्हणून आहेत, ते म्हणजे कृपाल तुमानेजी. आणि मागच्या वर्षी सुद्धा म्हणजे मागच्या टर्ममध्ये सुद्धा तेच होते. सो असं म्हणू शकतो आपण की सध्या दहा वर्षापासून तरी तिथे शिवसेनेचं राज्य आहे. आणि सध्या म्हणजे मागच्या वेळी ते जेव्हा निवडून आले होते दोन तेव्हा नॉर्मल जनरलवाली शिवसेना होती, पण आता दोन हजार चौदा नंतर जे फाळणी झाली आहे त्यांच्या पक्षामध्ये, तर त्यानंतर ह्या हे कृपाल तुमानेजी जे आहेत ते शिंदे गटामध्ये गेलेले आहेत. तर असं म्हणू शकतो आपण की सध्या शिवसेना शिंदे गट अशा पद्धतीने तिथे ते रिप्रेझेंटेशन करत आहेत. पण जे आपली रामटेक सीट आहे ते नेहमीच शिवसेनेकडे नव्हती. खूप वर्ष तिथे काँग्रेसने सुद्धा राज्य केलेलं आहे, काँग्रेसच्या पदधाऱ्यांकडे सुद्धा ती सीट होती. तर अशा पद्धतीने शिवसेना काँग्रेसमध्ये तिथे नेहमी फाईट राहिलेली आहे. पण यावर्षी मात्र आपल्याला असं दिसून येतं की बीजेपी पण खूप इंटरेस्ट घेऊन राहिलेली आहे रामटेक सीटमध्ये. मग त्या पार्श्वभूमीवर याच वर्षी जे आहे तिथे रामटेक महोत्सव असो किंवा अशा विविध कार्यक्रमसुद्धा तिथे राहिलेले आहेत. आणि जे महाराष्ट्र बीजेपी महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणजे चंद्रकांत बावनकुळेजी यांचं सुद्धा खूप अट्टहास आहे सध्या महाराष्ट्र मुख्यमंत्री यांना म्हणजे शिंदेजींना की तुम्ही रामटेकची सीट जी आहे मोठ्या मनाने आम्हाला द्या.
चंद्रकांत बावनकुळेजींचं असं म्हणणं आहे की रामटेक आणि त्याचे जे आजूबाजूचे कॉन्स्टिट्युएन्सीज आहे तिथे बी जे पीचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते आणि सरपंच निवडून आलेले आहेत किंवा त्यांचे कार्यकर्ते आहेत, तर म्हणून त्यांनी बी जे पीला ती सीट सोडावी असं त्यांचं एक्सक्यूज आहे. परंतु शिंदे गटाने असा विचार केला की हे एकमेव शिवसेनेची सीट सध्या विदर्भामध्ये दिसत आहे प्रॉमिसिंग, आणि हेही जर सोडली तर पूर्णपणे सफाचट होते का काय. म्हणजे एक आहे यवतमाळमध्ये सुद्धा गवळी त्यांची ते सुद्धा शिवसेना शिंदे गटामध्येच सीट आहे, तर ह्या सीट्स जर त्यांनी सोडल्या तर त्यांचा विदर्भातून पूर्णपणे चक्काजाम सफाचट होतात का काय पार्टी, म्हणून ते सीट सोडायला तयार नाही आहेत. परंतु मग दुसरा ऑप्शन जे बावनकुळेजींनी हा पण दिला की सीट जे आहे माणूस तुमचा सीट आमची, असं काहीतरी आपण कॉम्बिनेशन करू, पण त्यांचा आतापर्यंत त्याच्यावर काही विचार झालेला नाही आहे. म्हणून निवडणूक रामटेकची एकोणीस एप्रिलपर्यंत येऊन पोचली, पण तिचा ना काँग्रेसचा कॅन्डिडेट फायनल झाला, ना शिवसेनेचा फायनल झाला, ना बी जे पीचा बी जे पीचा आता फायनल झाला नाही, बी जे पीचा सॉरी ना बी जे पीचा फायनल झाला. तर अशा पद्धतीनं रामटेक कॉन्स्टिट्युएन्सी जी आहे ना ते सर्वांचेच इंटरेस्टची कॉन्स्टिट्युएन्सी आहे. आणि कुठे ना कुठे बी जे पीचं असं पण एक पॉईंट ऑफ व्ह्यू आहे का नितीन गडकरी जे आता सेकंड दोन टर्मपासून नागपूरमध्ये जिंकून येऊन राहिले, तर ते त्यांचा काही ना काही एक गुडविल जे आहे थोडंसं रामटेकपर्यंतही जाते. तर अशा केसमध्ये जर का नागपूर रामटेक दोनही भेटली तर एक चान चांगल्या पद्धतीनं एक मोठा एरिया आपला कॅप्चर होऊ शकतो, असं कुठं ना कुठं बी जे पीचं बॅक ऑफ the mind विचार सुरू असेल. पण शिवसेनेलाही ते सोडायची नाही आहे आणि काँग्रेस तिथे तर खूप वर्षापासूनची ते सीट होती. तर आता पाहू काय होते, कोणाच्या नशिबात रामटेक जाते. आणि रिझर्व्ड कॉन्स्टिट्युएन्सी असल्यामुळे तिथे शेड्यूल्ड कास्टचे रिझर्व्ड लोकच तिथे पार्टिसिपेट करू शकतात, उभे राहू शकतात. तर तेही नामांकन आतापर्यंत फायनल व्हायची आहे की कोण उभं राहील, कसा उभा राहील. तर रामटेक येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये खूप इंटरेस्टिंग टॉपिक राहील, म्हणजे आताही तो आहेच चर्चेमध्ये, म्हणून तर आतापर्यंत फायनल नाही होऊन राहिले लोक. तर आपण पाहू की पुढे काय होतं. आणि ह्याच गोष्टीसाठी नाही तर एका अजून खूप इंटरेस्टिंग फॅक्टसाठी रामटेक खूप महत्त्वाची सीट आहे की रामटेकच्या नावावरती एक पद्धतीचा रेकॉर्ड आहे महाराष्ट्रामध्ये, तो म्हणजे असा की सगळ्यात जास्त मतदान जे कोणत्या व्यक्तीला आतापर्यंत झालं असेल महाराष्ट्रामध्ये तर ते रामटेकचे जे म्हणजे जतीराम बर्वेजी. तर हे जे आहे रामटेकमधनं निवडून आलेले आहेत सर्वात जास्त मतांनी. तर पूर्ण इंडियामध्ये हा रेकॉर्ड सर्वात पहिला नंबरचा रेकॉर्ड जे सर्वात जास्त मतांनी निवडून आलेली व्यक्ती इंडियामध्ये ती म्हणजे इंदिरा गांधी. आणि सेकंड नंबरवर कोणी असेल आणि महाराष्ट्रामध्ये नंबर वन वर असेल तर ते म्हणजे रामटेक कॉन्स्टिट्युएन्सीमधून मिळालेले मत, आणि तेही म्हणजे जतीराम बर्वे यांना. तर आपण अशाच गमती जमतीदार फॅक्ट्स अजून पुढे बघत राहू इलेक्शन रिलेटेड. तर अशा पद्धतीचं हे रामटेक कॉन्स्टिट्युएन्सी आहे, खूप महत्त्वाची कॉन्स्टिट्युएन्सी आहे, कारण का मेन नागपूर सोडला तर आजूबाजूचे सगळे गावं जे आहे ते जो एम पी राहील रामटेकचा त्याला पाहावे लागते, म्हणजे खूप मोठा जॉग्राफिकल एरिया स्प्रेडेड आहे. त्यामुळे खूप महत्त्वाचं इलेक्शन जे आहे ते राहील आणि त्या व्यक्तीला, जो कोणी एम पी त्या एरियाचा राहील, त्याला खूप जॉग्रफिकल मुव्हमेंट पण करावी लागणार आहे, कारण का एरियाज खूप स्प्रेड आउट झालेले आहे. नागपूरचे तुम्ही एम पी म्हणाल तर तो एरिया चिपकून चिपकून आहे. जरी लोकसंख्या, लोकांची संख्या तिथे जास्त असली, डेन्सिटी लोकांची जास्त असली, तरी जॉग्रफी छोटी आहे. पण रामटेकची जॉग्रफी खूप मोठी आहे, जरी डेन्सिटी थोडीशीच लोकांची कमी असली तरी. त्यामुळे हा एरिया खूप महत्त्वाचा आहे. तिथले एम पी खूप येणाऱ्या काळात महत्त्वाचे असणार आहे. जर तिथचं जर कॅन्डिडेट जर काँग्रेसचा तिथे निवडून आला तर थोडंसं भविष्यामध्ये शक्यता आहे की नागपूरचं पण जॉग्रफी, नागपूरचंही कॅन्डिडेचर बदलेल भविष्यात. जर तिथे बी जे पीचा कॅन्डिडेट निवडून आला तर मग बी जे पी म्हणजे असं होऊन जाईल की एक सोलो पॉवर जे आहे विदर्भामध्ये खूप मोठा पार्ट नागपूर रामटेक त्यांच्या अंडरमध्ये येऊन जाईल. जर तिथे शिवसेना कंटिन्यू राहिली तर शिवसेनेला काही ना काही हायसं होईल की चला बुवा, आपलं काही ना काहीतरी अकाउंट उघडलेलं आहे विदर्भात, तर त्यांना विदर्भामध्ये बाकी ठिकाणी घुसायला थोडंसं बरं पडेल. आणि जर का तिथून घड्याळ निघून, म्हणजे जर का निवडून आली सपोज, तर मग तिथे एक नवीन अकाउंट घड्याळचं ओपन होईल. तर अशा पद्धतीने रामटेक खूप महत्त्वाची सीट ठरेल येणाऱ्या काळामध्ये. अशाच गमती जमती इंटरेस्टिंग टॉपिक्सवरती वेगळे पॉईंट ऑफ व्ह्यू घेऊन मी तुमच्याजवळ येईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला सांगा. तुमचे काय सजे सजेशन्स असतील तर मला सांगा. आणि मिलते, बाय बाय, हॅपी इलेक्शन्स.